अगं पोरीनो, आज तर रविवार, मथुरेचा बाजार.
अगं हो, मी ते विसरूनच गेले.
अगं राधे, एवढी नटून टटून आलीस आणि विसरली सुद्धा.
अगं चालण्याच्या वाट आणि या नाचण्याच्या वाट मी तर विसरूनच गेले.
अगं हो हो हो, या बाजारी जायचं खरं हो, पण बाजारी जाण्याच्या वाटेची माहिती आहे का कोणाला?
अगं हो हो हो, या वर्षात मी यमुना मावशी ना, तिला वाट पाहते बघ.
अगं मग वाट का पाहतेस, घे की हाक मारून.
तुला काय तिचं माझं कानून मारून झालंय बघ. अगं राधे, तिची भांडणं राहू दे, तू घे हाक मारून.
बरं ठीक आहे, मी घेते हाक मारून.
ए राधे.
अगं आता काय झालं?
थांब.
अगं का?
मी मारते.
अगं तुझ्या हाकेला येईल काय आज ती?
येईल बघ.
बरं ठीक आहे.
ए तेरडे, ए तेरडे.
कोण ग ती मला थेरडी बोलते?
अग मी तारा.
कोण?
तारा.
अगं बाई, हो इथून बाजूला बघ, मला नाही यायला वेळ.
अग ये ग तेरडे.
बरं बाई, येते हा, आल्याच्या नंतर तुला बघतेच मी.
हा.
सकाळी सुटलाय झोक्याचा वारा, बागेत रातराणी फुलली. सकाळी सुटलाय झोक्याचा वारा, बागेत रातराणी फुलली. सकाळी सुटलाय झोक्याचा वारा, बागेत रातराणी फुलली.
हिरवा शालू नेसून सजली, घागरा देणे हाक मारिली. हिरवा शालू नेसून सजली, घागरा देणे हाक मारिली. सकाळी सुटलाय धोक्याचा वारा, बागेत रातराणी फुलाली. सकाळी सुटलाय धोक्याचा वारा, बागेत रातराणी फुलाली. हिरवा शालू नेसून सजली, घागरा देणे हाक मारिली. हिरवा शालू नेसून सजली, घागरा देणे हाक मारिली. पहाटेच्या प्रहराला गेली होती पाण्याला, काम धंदा आवरताना जीव माझा थकला. फुलांचा गजरा घालून डोळी हाकेला तुझ्या निघाली. फुलांचा गजरा घालून डोळी हाकेला तुझ्या निघाली. हिरवा शालू नेसून सजली, घागरा देणे हाक मारिली. हिरवा शालू नेसून सजली, घागरा देणे हाक मारिली. सकाळी सुटलाय धोक्याचा वारा, बागेत रातराणी फुलाली. सकाळी सुटलाय धोक्याचा वारा, बागेत रातराणी फुलाली. हिरवा शालू नेसून सजली, घागरा देणे हाक मारिली. हिरवा शालू नेसून सजली, घागरा देणे हाक मारिली. हिरवा शालू नेसून सजली, घागरा देणे हाक मारिली. हिरवा शालू नेसून सजली, घागरा देणे हाक मारिली.
अगं बाई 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 बाई, अहो काय सांगू तुम्हाला, चालून चालून खूप दमायला झालंय बाई. काय म्हणाला? अहो केवढा तुमचा हा रस्ता, अहो संपल्या संपल्या संपत नव्हता की. आणि त्याच्या कोंबड्याच्या बांगीने कुठे डोळ्याला डोळा लागला तर सटवीन मला थेरडी म्हणून हाक मारलं. समोर तरी येऊन देते माझ्या, बघतेस मी तिला. कोपऱ्यात बसलंय बघते हा, पण आधी सटवीन हाक मारला ना तिला तरी आधी मला बघू दे. अगं हे राधे, अगं अशी मागे मागे काय करते?
काय का मावशी?
बरं मला सांग, आत्ता मला थेरडी म्हणून कोणी का हाक मारली?
सांगू?
अगं सांगू म्हणजे, अगं तिला काय मी थेरडी दिसली होय?
बरं ठीक आहे, ते मग ही बोलली होय तुला.
अगं बाई हापूस आंबाच दिसतोय. अगं ये भवाने, अशी ये पुढे बघू.
मावशी जरा लांबूनच हा,
अगं का ग बाई, अगं आधीशीच घाबरवतेस की काय?
तू बघ जरा थांब.
अगं ये बाई पुढे ये अशी. अगं ये, पायाखालची मुंगी देखील चिरडणार नाही बघ. अगं अशी हळूहळू येतेस ती. मला सांग, थेरडी तुला मी दिसले काय ग?
हो.
काय म्हणाले?
हो.
अगं ही हो हो म्हणते की गाणं म्हणतेस? अगं हो हो काय नुसतं? अगं तुला मी काय थेरडी दिसते?
हो.
अगं बाई तरी पण हो हो, कोणाला हवे का हो? फुकटमध्ये घेऊन जा हो. अगं ये बाई, ते बघ काय करतायत ते. अगं वयाची झाली म्हणजे साठी, हातात आली काठी, पण अजून आहे मी तरणी काठी.
नाही.
अगं बाई नाही बाई, तुझं काय असेल तर राहू दे बाजूला, होश आता मागे.
तू मला पुढे का बोलवलं?
मला आधी सांग, तू थेरडी कशामुळे मला हाक मारली?
तू तेरडीच आहेस.
अगं राधे, हिला कुठून का मी थेरडी दिसते?
काय मावशी?
अगं अजून वयाची साठी झाल्या मान्य करते मी, पण अजून मी थेरडी दिसते का ग? अगं बाई माझे अजून नाही केस पिकले आणि थेरडी कशी ग म्हणतालीस? होशी मागे मागे हो बाई.
अगे मावशी, तू ऐकून काय घेते तिचं?
अगं म्हणूनच सांगते मागे हो म्हणून.
तू कोण?
अगं मला पण ही ओळखत नाही बघ. अगं मला ओळखलंच नाही.
तेरडी.
अगं तरी पण थेरडी. अगं ये बाई, तू तरी हिला काहीतरी समजव आता.
अगं ते आमचं पण नाही ऐकत.
तुझं पण ऐकत नाही?
नाही.
मग ह्यांच्यापैकी कोणाचं ऐकेल का?
बघ विचार तू.
ए बाई, तू तरी समजावून बघ ग.
अगं आमचंच नाही ऐकत, तुझं काय ऐकते?
अगं असं म्हणतेस, बघतेस मी. अगं ये भवाने, तू आता मागे होते की पुढे पुढेच नसते?
तू भवानी कोणाला बोलली?
अगं ये बाई, तुला म्हणाले.
तू थेरडी.
अगं मी बाई थेरडी नाही, तुला भवानी म्हणाले मी. आणि ये सटवे, अगं इथपर्यंत पोचली, सकाळी माझ्या दारावर गेलीस, पण हाक मारायची काय पद्धत आहे का ग तुला?
तुला ऐकायला कमी येत.
अगं ये बाई, माझे कान शाबित आहे, मला ऐकायला कमी नाही येत बाई.
काहीही बोलते.
अगं बाई काही नाही बोलत, पण तू आता अशी मागे हो, कारण मला अजून भरपूर काम आहे. तुझ्याशी जर बोलत राहिले तर बाकीची कामं आवरायची शिल्लक राहतील ग. इथेच थांब, तुझ्याशी मी नंतर बोलते. बरं राधे, ही तर राहू दे, ही अगदी अगदी गाण्याचं जसं बोलत बसते बघ, तिची सवयच आहे तशी.
काय ग मावशी? हो.
तुम्ही पण जरा हिला समजून घ्या. अगं राधे, मला सांग, एवढ्या भल्या पहाटे कशाला बरं मला हाक मारली?
काय ग मावशी? अगं आपल्याला बाजारी जायचं आहे.
अगं बाजारी जायचंय?
हो.
अगं मग जा की, माझं काय काम का?
अगं आम्हाला बाजारी जायच्या वाटेची माहिती नाही आहे.
अगं बाई, अगं एवढ्या सजल्या धजल्या, अगं ही बघ नुसती चमकते येत, अगदी चटक चांगली आहे वाटतं.
हो.
अगं आणि इथपर्यंत येऊन पोचलात आणि आता तुम्हाला पुढचा रस्ता माहित नाही?
हा. अगं नाही माहीत.
घ्या, आता इथपर्यंत पोचल्या, आता पुढचा रस्ता माहित नाही, तेव्हा लागली म्हातारीची गरज. बरं राधे, आता तू म्हणतेस म्हणून बाजाराला येते बघ. होय होय, बरं जाऊया का बाजारी? मग चल तर या माझ्या मागून. अगं हो हो, अगं एवढ्या घाई गडबडीने कुठं निघाल्या? बाजाराला तुम्ही निघाल्यात ग. अगं पण घेतलं काय नेसलं काय सांगितलंच नाही.
सांगितलंच पाहिजे.
अगं बाई, त्याच्याशिवाय तुम्ही काय ग दाखवणार?
आतासा जागा झालाय आतासा तू.
अगं तुमचा मान म्हटलं नाही तर या पोरींना भलतंच काहीतरी वाटायचं.
नातेवाईक लागतो. लिंगाद्याची मावशी.
राधे, तू काय घेतलं ते सांग बघू.
आमच्यातला लागतो.
अगं मी विकायला घेतलं दूध.
अगं खूपच छान, पण मला सांग,
घरी आला तो मावशी.
काय ग?
त्या दुधामध्ये पाणी नाही ना?
नाही नाही.
नक्की? अगं यातलं कोणी जर घेतलं ना आणि जर चहा केला तर म्हणतील राधेच्या दुधात पाणी होतं म्हणून चहा झाला की ग पातळ.
अगं थोडी गंमत केली, गाईच आहे ना, म्हणजे हिची काय गाय पाण्यात बसत नाही, त्यामुळे पातळ व्हायचं नाही. होश मागे. अगं बाई, अगं चंद्रा, जरा अशी पुढे ये. अगं ये बाय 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 बाय, पुढे ये म्हणजे एकदम माझ्याजवळ नव्हे ग, अशी पुढे ये.
मग तो हाक मारत म्हणून मी जवळ आलो बघ.
अगं जवळ म्हणजे एकदम अशा अंगाजवळ नव्हे ग, जरा लांबूनच. बाई माणसानं कसं लांबूनच बोललेलं बरं असतं.
हो का?
अगं हो. बरं मला सांग, बाजाराला निघालीस, काय घेतलंयस का?
घेतलंय ना, छान असा माल घेतलाय बघ.
अगं बाई, छान म्हणजे कसा ग? यांना कोणतरी घेतील का?
हो बघ.
नक्की?
हो.
बघ बघू, कोणी तर समोर दिसतंय का?
तो बघ दिसतोय समोर.
अगं बाई, ये बाई, त्याच्यावर डोळा नको मारू, तुला नाही माहिती आहे.
मग तुझा तरी तिच्यावर डोळा आहे का बघ.
अगं असणारच ग. बरं ते सगळं होय होय.
तुझं वय आलंय, जास्त बोल नकोस.
अगं माझं वय जरी झालं ना तरी पण अजून आहे मी तरणी ताटी.
होय का?
मग बरं ते सगळं जाऊ दे, काय घेतलं ते सांगशील का?
मी बघ मावशी लोणी घेतलाय बघ.
काय म्हणाले?
लोणी.
अगं तेव्हा तुझा तिकडे नवरा उचलतोय कोणी. थोडी मस्करी केली अशी. अगं ये बाई, अगं ये गोदाबाई, ये अशी पुढं. अगं बाई जरा जपून. अगं तू आली सगळी धरणी लागली ग थरथरायला.
बघ आले ना धरती कापते.
अरे म्हणजे काय ग? बरं बाजाराला निघाली, नट्टापट्टा पण एकदम छान केलास आहे ग. काय विक्रीला काय घेतलंयस?
सांगितलंच पाहिजे.
आता सांगितलंच पाहिजे विचारते, त्याच्याशिवाय त्यांना कळणार का कसं तुझ्या माठात काय आहे ते?
ठीक आहे सांगते.
बरं सांग.
मावशी मी विकायला घेतला मावा.
मावा?
हो.
ओ हिनं विकायला घेतला मावा. कुणी हवा असेल त्यांनी उभ्या उभ्यानी त्यांना सांगते घ्यावा, नाही तर तुझा माल राहायचा तिथंच. वश मागे. अगं बाई माझी पिटुकली ती. अगं ये बाई ये अशी पुढं. हा तर वाऱ्याचा झोकाच आहे, दिसते एवढीशी पण येते बघा. अगं ये, तो बघ तुझ्याकडेच बघतोय तो.
नाही मावशी तुझ्याकडे बघतोय तो.
अगं माझ्याकडे नाही, तुझ्याकडेच बघतोय.
तुझ्याकडे बघतोय बघ.
अगं मगाचपासूनच बघत होता तो.
तुझ्याकडे बघतोय तो.
अगं माझ्याकडे बघणारच ग. मगाचपासून तुम्ही म्हातारी म्हातारी म्हणता, पण तुमच्यापेक्षा अगं 16 वर्षाची दिसते बघ. बरं विक्रीला काय घेतलं सांगशील का?
मी घेतलाय बघ खवा.
काय हिनं विक्रीला घेतलं खवा?
खवा.
कुणाला हवा असेल ना तर मिस कॉल देऊन घ्यावा. नाजूकच आहे. हो अशी मागे. आता चटकताना येते.
ए मावशी, ही चकली जरा जपू ना.
अगं तू सांगतेस की मला घाबरवतेस ग?
अगं तू बघशील आता.
अगं ये बाई ये अशी पुढं.
अगं बरी आहेस ना ग?
हो ग मावशी.
अगं मग अशी अशी काय करते? अगं येताना कुठं काय गावली बिवलीस तर की काय?
नाही ग मावशी.
मग अशी अशी काय ग करत आली की तुला सवयच आहे ती तशी?
सवयच आहे तशी.
अगं बाई, तिच्या नादाला कोणी लागू नका, तिला अशी करायची सवय आहे मध्ये. अगं जरा वरतीच बघ, बघू दे तरी बाई. अगं ये राधे, अगं ही डोळा मारते बघ.
काय का मावशी?
अगं काय म्हणायचं हिला?
अगं ती अशीच करते, सगळ्यांनी दिसली की.
अगं सगळे दिसल्याच्या नंतर अशीच करते. बरं विक्रीला काय घेतलंय?
अगं विकाय घेतलं बघ ताट.
अगं बाई, हिनं विकायला घेतलं ताट, तेव्हा तिथं चपट ना.
काय पण काय बोलतेस मावशी?
अगं ये भवानी, काय पण काय, अगं थोडी गंमत केली. तुला कशी मस्करी आवडते की नाही?
हो.
मग चल आता हो अशी मागे. तू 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 तू
अगे मावशी, तू पण काय तशीच बोलते.
अगं बरोबर होती ना, म्हणून जरा सवय लागली. अगं ये बाई पुढे ये, जपूनच.
अगे मावशी थांब ग जरा. अगं ते इथं बघतेत बघ.
अगं हे समोरचे.
हा हा, हे बघतेत ना, तिच्याकडे मगाचपासून बघतेत ग.
अगं बाई,
अगं ही पण त्यांना काहीतरी खुणवते मगाचपासून.
अगं ये, तुला माहित नाही आहे, गाडीवर टाकून कधी घेऊन जाईल ना ते पण तुला समजणार नाही बघ.
अग तो ना मगापासून पाहतोय.
मगाचपासूनच पाहतोय ना, तेव्हाच आता येऊन पुढं बसलाय बघ.
हा.
त्यामुळे जरा जपूनच, नाहीतर तिकडून गेलीस ना की तुला इकडून घेऊन जायचा.
काय रे, येतो का?
अगं ये, तो बघ काय करतोय तो.
तो तुला फोटो काढतोय.
ए.
अगं ये बाई, ये ये, काय म्हणते तू? बाजाराला चालली आहेस ना की सोबत घेऊन जाते?
जा जा जा.
घेऊन जा, घेऊन जा. बरं विक्रीला काय घेतलंयस का? होय होय. अगं ये ये बाई, काहीतरी म्हणतील, असं काय करू नकोस.
अग मी ना विसरले.
म्हणजे हे पण बियाणं आहे वाटतं हिला. आता मगापासून ताला सुरत म्हणत होती, पण आता हिला विसरायची पण सवय आहे. अरे ये बाबा, नाही आपल्याला परवडणार ही, नाहीतर घरात येईल.
थांब हा, मी आलेच बघून.
आठव काय ते. कुठून?
मागून.
अगं ये बाई, आता बाजाराच्या अर्ध्या रस्ते झाले ना, आता परत कुठे निघालीस मागे?
अग माझे माठ ते बघ.
हा मग जा आधी बघून ये काय घेतलंयस ते. अगं राधे, हिला सवय आहे वाटतं विसरायची.
अगं ती अशीच करते, अनु बोलते, विसरते, काय.
हळू हळू हळू, नाही तर जाशील पुढं.
अगं ते दही.
काय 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 काय?
दही.
बाई, अगं एवढा वेळ लावलास, ते विरजण लागलंय ना की नुसतं दूधच आहे.
नाही.
राधे जरा बघ ग, घट्ट आहे काय ते? घट्ट आहे ना? नाही तर हा घाट चढता चढता हळून हळून पातळ व्हायचं.
नाही ग.
बरं बाई, मग आता हो अशी मागे. खूप आहे हा इथं माल छान. बरं, जाऊया का ग बाजारी?
जाऊया.
मग चला तर.
अगं मावशी, तू आम्हा पोरी पोरींना विचारलं, तू कोणता का माल घेतलाय?
बघा, मला तरी वाटलंच होतं, या पोरी हल्लीच्या पोरी आहेत या. म्हाताऱ्यांची कशी खिल्ली उडवायची ना ते ह्यांना बरोबर अगदी माहिती आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की नाही, त्याच्यात ही ही हळू बोलती ना, ती महा डॅम्बिस आहे. ती दिसते तशी साधी भोळी नाही आहे. माझ्याबद्दल बघा.
बोल ग.
अगं ये भवानी, या माझ्याबद्दल या बाकीच्यांच्या मनामध्ये काय नाही काहीतरी सांगून माल विचारायला लावलास होय?
हो.
अगं हो काय? बरं बाई, सांगते. अगं ये राधे.
काय ग मावशी?
अगं मी की नाही घेतली.
काय ग?
अगं ती नव्हे, इथे हे मारतात ती नव्हे.
मग काय?
अगं मी की नाही घेतली पावशेर लस्सी. आणि राधे, तू आणि मी सोडून या बाकी सगळ्या म्हशी.
अगं मावशी, आम्हाला काय पण काय म्हणते?
अगं थोडी गंमत केली. काय पण काय म्हणते. बरं ते सगळं जाऊ दे आता. साज शृंगार केलाय, माठ देखील घेतलंय, मग आता बाजारी जाऊया.
जाऊया.
पण राधे, हे बघ, हा मथुरेचा अवघड घाट चढता चढता खूप दमायला होईल.
काय ग मावशी?
एखादं छानसं गाणं म्हण ना.
येऊया.
हॅलो हॅलो, हे पहा, अर्णव शहा.
म्हणजे कसं?